Hello, नमस्कार माझ्या सर्व लाडक्या ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर संध्याकाळी म्हणजेच आपल्याला लक्ष्मीपूजनाची देखील सेवा करायची होती, तर त्याची देखील माझी एकीकडे आता तयारी चालू होती. सर्वात पहिल्यांदा आपण कोणतीही जेव्हा सेवा करतो तर तेव्हा आपल्या देवपूजेपासून सेवा होते, म्हणजेच स्वामींच्या सेवेपासून सेवा होते. त्यामुळे मी सर्वात पहिल्यांदा जी स्वामी सेवा आहे तर ती लवकर लवकर करून घेतली आणि त्याचबरोबर माझे ऑफिस देखील होते. काही कारणामुळे म्हणजेच मला सुट्टी मिळाली नाही दिवाळीला, त्यामुळे जे काही म्हणजेच आपण दिवाळीमध्ये सण साजरा करतो तर तो मी माझ्या रूमवरतीच केला आणि त्याचबरोबर तुमच्यासोबत व्हिडिओ देखील शेअर केले की मी कशाप्रकारे फराळ बनवलं, त्याचबरोबर धनत्रयोदशीची पूजा आपण कशाप्रकारे करावी किंवा वसुबारसची देखील पूजा मी कशाप्रकारे केली, तर ते देखील व्हिडिओज आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहेत. जर तुम्ही ते बघितले नसेल तर नक्की बघा. तर आज होती दिवाळी, त्यामुळे सर्व जी देवांची भांडी होती तर ती सर्व मी क्लीन करून घेतली होती. त्याचबरोबर जो मंगल कलश होता तर त्याचे पानं देखील मी चेंज करून घेतली. त्यानंतर जी स्वामींची मूर्ती होती, गणपती बाप्पांची मूर्ती होती, त्याचबरोबर श्री महालक्ष्मी देवीची देखील मूर्ती होती, तर ती देखील मी क्लीन करून घेतली. आणि धनत्रयोदशीच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं की धनत्रयोदशीच्या निमित्ताने महालक्ष्मी देवीची मूर्ती मी खरेदी केली होती, कारण ती जी मूर्ती आहे तर ती दिसायला देखील खूप छान होती आणि बघता क्षणी मला खूप आवडली, त्यामुळे ती मूर्ती मी घेऊन टाकली. म्हणजेच धनत्रयोदशीला आपल्याला काही ना काही म्हणजे सोने, चांदी किंवा पितळेच्या वस्तूची किंवा नवीन वस्तूची आपल्याला खरेदी करायची असते, त्यामुळे जी महालक्ष्मी देवीची मूर्ती होती तर ती मी खरेदी केली होती. आता जी काही पूजा आहे तर ती लवकर लवकर मी आटपून घेतली, कारण यानंतर आता संध्याकाळची जी पूजा होती तर तेव्हा आपल्याला स्वयंपाक देखील करायचा असतो, म्हणजेच देवी आईला नैवेद्य म्हणून आपल्याला पुरणाचा नैवेद्य देखील करायचा असतो, तर तो देखील मला करायचा होता. कारण म्हणजेच मी आता इथे एकटाच राहतो, त्यामुळे जी काही सर्व कामं असतात तर ती मला एकट्यालाच करावी लागतात आणि स्वामींच्या आशीर्वादाने म्हणजे जेव्हा मी कामं वगैरे करतो तर तेव्हा कोणताही थकवा मला जाणवत नाही आणि सर्व जी कामं आहेत तर ती चांगल्या प्रकारे होऊन जातात आणि कोणतीही त्यामध्ये अडचण येत नाही. तर जो पुरणाचा स्वयंपाक होता तर तो देखील मी दुपारून बनवला होता, कारण माझी जी जॉब होती तर दिवाळीच्या दिवशी देखील आम्हाला सुट्टी नव्हती. जर तुम्हाला माहिती असेल तर पोस्ट जे असतं तर ते दिवाळीच्या दिवशी देखील चालू राहतं, त्यामुळे सकाळून म्हणजेच मी लवकरच ऑफिसला गेलो होतो आणि 12-1 वाजता म्हणजेच पोस्टचं सर्व काम करून मी वापस आलो होतो.
तर हा जो व्हिडिओ तुम्ही बघत आहात तर हा संध्याकाळचा आहे, म्हणजेच दुपारून जो काही मला स्वयंपाक बनवायचा होता म्हणजेच पुरणाच्या पोळ्या किंवा कढी भजे, तर ते देखील दुपारीच मी बनवून घेतले. आणि यानंतर स्वयंपाक झाल्यानंतर आंघोळ करून म्हणजेच आपल्याला स्वच्छ होऊन पूजा मांडणी करायची असते. तर जिथेही तुम्ही पूजा मांडणी करत असाल तर ती जागा सर्वात पहिल्यांदा तुम्ही स्वच्छ म्हणजेच गोमूत्र टाकून म्हणजेच पुसून घ्या आणि त्यानंतर तुम्ही त्या जागी पूजा मांडण्यासाठी सुरुवात करू शकता. तर तुम्हाला देखील माहिती असेल की जी लक्ष्मीपूजनाची पूजा असते तर ती थोडीशी मोठी असते, त्यामुळे जो मोठा पीस होता माझ्याकडे रेड कलरचा तर तो पहिलेच मी खाली अंथरून घेतला. त्याचबरोबर जे मागचं डेकोरेशन होतं तर ते मी सकाळीच करून घेतलं होतं, कारण एकदाच म्हणजेच एवढं सर्व करणं शक्य होत नाही, त्यामुळे जे मागचं डेकोरेशन होतं तर ते मी सकाळीच करून घेतलं होतं. त्याचबरोबर आता म्हणजे देवी आईला मला इथे स्वरूप तयार करायचं होतं देवी आईचं, कारण इकडे तर मातीच्या मूर्त्या मिळत नाहीत. कारण तुम्हाला माहिती असेल तर आपल्या इकडे आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ज्या मातीच्या मूर्त्या असतात तर त्यांची आपण पूजा करत असतो देवी आईचं, पण मला काही इकडे मातीची मूर्ती मिळाली नाही, त्यामुळे खास करून लक्ष्मीपूजनासाठी मी हा मुकुट बनवला होता आणि याचीच मी आज म्हणजे सेवा करणार होतो. आणि देवी आईचं जे स्वरूप आहे ते खरंच खूप छान दिसत होतं, तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. सर्वात पहिल्यांदा मी खालती म्हणजे छोटा जो चौरंग होता तर त्या खाली मी पहिल्यांदा स्वास्तिक काढून घेतलं, त्यावरती थोडंसं हळदी कुंकू टाकून घेतलं आणि त्यावरती मी एक फूल वाहिलं. त्यानंतर पूजा मांडणीसाठी मी सुरुवात केली आणि त्यावरती अजून एक छोटा चौरंग मी ठेवला होता, कारण जेव्हाही आपण अशा प्रकारे देवी आईचं स्वरूप तयार करतो तर त्याला जर आपण थोडीशी हाईट दिली तर ते दिसायला देखील खूप छान दिसतं. कारण जे काही आपण वस्त्र देवीला परिधान करणार असतो तर ते थोडेसे मोठ्या साईजचे असतात, म्हणजेच त्याला चांगली हाईट मिळाली तर ती दिसायला देखील खूप छान दिसतं. त्यावरती नेहमीप्रमाणे म्हणजेच जेव्हाही नवरात्र होती तर तेव्हा देखील जे कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवीचं मी स्वरूप तयार केलं होतं त्यासाठी देखील मी खालती डब्याचा यूज केला होता आणि त्यावरती मी कलश ठेवला होता. तर जो आता मी पूजनासाठी कलश घेतला होता तर तो मी मंगल कलशच घेतला होता आणि साईडला तुम्ही बघत असाल तर तो म्हणजे दुसरा कलश होता, कारण जो मंगल कलशाचा तांब्या आहे तर तो थोडासा मोठ्या साईजचा आहे, त्यामुळे त्याच्यावरती अशा प्रकारचे जे मोठ्या साईजचे मुखवटे असतात तर ते म्हणजे चांगल्या प्रकारे राहतात, त्यामुळे जो मंगल कलश होता तर तोच इथे मी पूजेमध्ये यूज केला होता. त्यानंतर जो नारळ होता तर त्याला देखील मी हळदी कुंकू लावून घेतलं. यानंतर जे लाल कलरचं वस्त्र होतं, कारण जेव्हाही आपण देवी आईला म्हणजेच लाल कलरचे वस्त्र परिधान करतो तर देवी आईचं जे स्वरूप आहे तर ते खूप छान दिसतं. तर जे लाल कलरचे माझ्याकडे वस्त्र होते तर ते देखील मी देवी आईला परिधान करून घेतले. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे देवी आईचा शृंगाराचा, कारण जेव्हाही आपण देवी आईचा शृंगार करतो तर देवी आई अजून खूप छान दिसते, त्यामुळे जो शृंगार होता तर तो देखील मी देवी आईचा करून घेतला. त्याचबरोबर जो मुखवटा होता देवी आईचा तर तो देखील मी देवी आईला लावून घेतला आणि याचबरोबर जो गजरा होता तर तो देखील मी देवी आईला अर्पण केला. त्यानंतर जी देवी आईची ओढणी होती तर ती देखील मी देवी आईला अर्पण केली. त्याचबरोबर उजव्या साईडला म्हणजेच तुम्ही बघत असाल तर जो लक्ष्मी आणि नारायण यांचा फोटो आहे, खास करून म्हणजेच मी पूजेसाठीच बोलवला होता, कारण दिवाळीसाठीच हा मी फोटो नांदेडमधून बोलवला होता स्वामी केंद्रामधून. आणि तुम्हाला माहिती असेल तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर देखील केला होता. याचबरोबर जो स्वामींचा देखील फोटो आहे तर तो देखील मी स्वामी केंद्रामधूनच बोलवला होता पूजा करण्यासाठी, तर तो देखील आज लक्ष्मीपूजनामध्ये मी ठेवणार होतो. तर जेव्हाही आपण कोणतीही सेवा करतो तर पहिल्यांदा आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा असतो, म्हणजेच दिव्याची आपल्याला पूजा करून आपल्या सेवेला सुरुवात करायची असते. तर ज्या समया होत्या तर त्यामध्ये म्हणजेच एक एक वात त्यामध्ये मी टाकली होती आणि त्या पहिल्यांदा मी प्रज्वलित करून घेतला.
यानंतर पूजा मांडणीसाठी मी सुरुवात केली. त्याचबरोबर डाव्या साईडला जो मंगल कलश होता तर त्याची देखील मी स्थापना करून घेतली. म्हणजेच त्या तांब्यामध्ये जो माझ्याकडे सिल्वर कलरचा तांब्या आहे तर त्या तांब्यामध्ये 1 रुपया 1 सुपारी थोडेसे हळदी कुंकू आपल्याला टाकून घ्यायचं. त्यावरती आपल्याला 5 किंवा 7 अशा प्रकारे नागवेलीची पानं किंवा आंब्याची पानं ठेवायची आणि त्यावरती आपल्याला श्रीफळ ठेवायचं, तर ते देखील मी ठेवून घेतलं. याचबरोबर सर्वात पहिल्यांदा म्हणजे आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची असते, तर माझ्याकडे जी गणपती बाप्पांची मूर्ती होती तर ती देखील मी या सेवेसाठी घेतली होती. महालक्ष्मी देवीची देखील मूर्ती मी घेतली होती. त्याचबरोबर जे शंख माझ्या देवघरामध्ये असतो तर तो देखील मी इथे पूजनासाठी घेतला होता. आणि जो माझ्याकडे सिल्वर कॉईन आहे महालक्ष्मी देवीचा तर तो देखील मी इथे पूजा करणार होतो, तो देखील मी इथे घेतला. त्यानंतर ज्या राशी होत्या तर त्या देखील मी इथे ठेवून घेतल्या. म्हणजे तुम्हाला माहिती असेल तर धनत्रयोदशीला देखील मी अशा प्रकारे वाट्यांमध्येच राशी ठेवल्या होत्या, कारण जे मातीचे बोळके होते तर ते काय मला इकडे मिळाले नाही, त्यामुळे अशा प्रकारे वाट्यांमध्येच मी ठेवून दिलं. त्यानंतर जे काही फराळाचं मी तयार केलं होतं तर ते देखील मी एका लाईनमध्ये ठेवून दिलं. त्यानंतर जे दिवे होते तर ते देखील मी लावून घेतले. आणि संध्याकाळची जी स्वामीसेवा होती तर पहिल्यांदा आम्ही ती करून घेतली आणि त्यानंतर मग पूजेला मी सुरुवात केली, कारण जो पूजेचा टाईम होता तर तो 6 ते 8 अशा प्रकारे होता. त्यामुळे जी स्वामीसेवा होती तर ती अगोदर मी करून घेतली. म्हणजेच फक्त पूजेची जी मांडणी होती तर ती मी अगोदर सर्व करून घेतली होती, कारण एकदाच सर्व काही करायचं म्हटलं की शक्य होत नाही आणि मला जसं जमेल तर तसं मी करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि खास करून जी झेंडूची फुलं होती तर ती इकडे मार्केटमध्ये मिळतच नाहीत, पण स्वामींच्या आशीर्वादाने म्हणजेच माझ्या ओळखीचे जे एक सर होते तर त्यांनी मला ही फुले आणून दिली आणि जी आजची लक्ष्मीपूजन आहे जी पूजा आहे तर ती माझी निर्विघ्नपणे पार झाली. आणि तुम्ही बघत असाल तर आता थोडीशी लाईट गेली होती, त्यामुळे जे देवी आईचं स्वरूप आहे तर ते किती छान दिसत आहे, कारण जे सर्व मी दिवे होते तर ते प्रज्वलित करून घेतले होते आणि जी लाईट होती तर ती थोड्या टायमासाठी गेली होती. म्हणजे जो चार्जिंगचा बल्ब असतो तर तो इथे म्हणजे चालू होता. त्याचबरोबर जे समय मी लावले होते त्याचबरोबर जे दिवे मी लावले होते त्यामुळे जे देवी आईचं स्वरूप आहे तर ते खरंच खूप छान दिसत असं वाटत होतं, देवी आईकडे बघतच राहावं. यानंतर जी देवी आईची आरती आहे तर ती देखील मी करून घेतली. त्याचबरोबर जो देवी आईला नैवेद्य दाखवायचा होता पुरणपोळीचा तर तो देखील मी देवी आईला दाखवून घेतला. तर तुम्हाला मी आजची केलेली स्वामीसेवा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला देवी आईचं स्वरूप कशा प्रकारे वाटलं, कारण जेव्हाही आमच्या गावाकडची पूजा मांडणी असते तर तेव्हा आमच्या घरी म्हणजेच जी महालक्ष्मी देवीची मूर्ती आहे तर ती विकत आणतात, पण इकडे मला म्हणजेच ऑप्शनच नव्हतं मूर्ती विकत घेण्याचं, त्यामुळे जे देवी आईचं स्वरूप आहे तर ते मी अशा प्रकारेच तयार करून घेतलं. त्यानंतर जे मातीचे दिवे मला लावायचे होते तर ते देखील मी लावून घेतले. यानंतर जी रांगोळी होती तर ती देखील मी अशा प्रकारे काढून घेतली आणि खरंच रांगोळीचे जे साचे होते तर ते खरंच मला खूप युजफुल ठरले, कारण झटपट अशी रांगोळी तयार होऊन गेली, म्हणजे जास्त वेळ मला लागला नाही, फक्त 5 मिनिटांमध्ये जी रांगोळी आहे तर ती तयार झाली होती.
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जी पूजेची मांडणी होती तर ती संपूर्ण माझी करून झालेली होती. त्याचबरोबर देवी आईला प्रिय असं कमळ, तर माझ्याकडे कमळाचं फूल तर नव्हतं, त्यामुळे जो माझ्याकडे कमळाचा दिवा होता तर तोच इथे मी सेवेमध्ये लावला आणि त्यावरती जी मातीची पत्नी होती तर ती देखील मी लावून घेतली. त्याचबरोबर म्हणजे जेव्हाही आपण महालक्ष्मी देवीची जेव्हा कोणतीही सेवा करतो तर तेव्हा आपण एक तुपाचा दिवा नक्की लावावा. तर ते देखील मी माझ्याकडे तुपाचे दिवे जे होते तर ते मी लावले होते, कारण हे खास करून म्हणजेच मी अशा प्रकारे सेवेसाठीच धनलक्ष्मी कुंचम सेवेसाठीच बनवले होते. आज लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने त्यांचा मी इथे पूजेमध्ये यूज केला आणि जे मला नैवेद्य देवी आईला दाखवायचा होता तर तो देखील मी अशा प्रकारे ताटामध्ये वेगळा काढून घेतला. 6च्या दरम्यान बाहेर मी रांगोळी देखील थोडीशी काढून घेतली होती, कारण मला बाहेर देखील दिवे लावायचे होते. आणि जी रांगोळी होती तर ती कंप्लीट झाल्यानंतर जे बाहेर देखील म्हणजेच मी दिवे लावून घेतले. आणि हा एरिया बंगाली असल्यामुळे इकडे म्हणजेच आपल्यासारखी दिवाळी इकडे सेलिब्रेट करत नाही, म्हणजे जे काही मातीचे दिवे असतात तर ते इकडे घराबाहेर जास्त करून लावत नाही. तर तुम्हाला आजची मी केलेली स्वामी सेवा कशी वाटली, म्हणजेच देवी आईची सेवा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर जी पूजा होती तर ती अशा प्रकारे आता मांडणी करून झालेली आहे. त्याचबरोबर जी देवी आईची आरती होती तर ती देखील मी करून घेतली आणि जो महाराजांचा फोटो मी आणला होता म्हणजेच खास करून आता सेवेसाठी तर तो देखील मी इथे पूजेमध्ये ठेवून घेतला, कारण म्हणजे आपल्याला स्वामी केंद्रामध्ये सांगितलं जातं की आपण पूजा मांडणी कशा प्रकारे करावी, तर त्याप्रमाणेच मी पूजा मांडणी केली होती. तर तुम्हाला मी केलेली पूजा मांडणी देखील कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे जो महाराजांचा फोटो होता तर तो देखील मी इथे म्हणजेच जो लक्ष्मीनारायणाचा फोटो होता त्यांच्यासमोरच जो महाराजांचा फोटो आहे तर तो मी ठेवून घेतला होता. त्याचबरोबर जी देवी आईची ओटी होती तर ती देखील मी साईडला काढून घेतली होती. आणि खास करून या दिवशी म्हणजेच झाडू पूजनाला खूप महत्त्व आहे, तर जो माझ्या रूममध्ये जो झाडू होता तर त्याची देखील मी पूजा करून घेतली. त्याचबरोबर माझ्याकडे एक वाहन देखील होतं म्हणजे स्कूटी देखील आहे, तर त्याची देखील मी पूजा करून घेतली. 6:30 वाजता जी देवी आईची आरती आहे तर ती मी करून घेतली आणि यानंतर जो देवी आईचा नैवेद्य होता तर तो देखील मी देवी आईला अर्पण करून घेतला. अशा प्रकारे आजची जी दिवाळी होती तर ती मी सेलिब्रेट केली. मला मी केलेली सेवा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.